नवापूर ते सारंगपूर दादा दर्शनाला सायकलीने मार्ग असतात नवापूर शहरातील युवकांचे दुसरे वर्ष असल्याने सुखरूप प्रवासाकरता अनेकांनी दिल्या शुभेच्छा नवापूर शहरातून गुजरात राज्यातील सारंगपूर येथे पाच तरुण भाविक सायकलीने रवाना झाले आहेत गुजरात राज्यातील सारंगपूर येथील हनुमानजी मंदिर गुजरात मधील जागृत देवस्थान असून या ठिकाणी भारतभर अनेक भाविक भक्त येत असतात नवापूर शहरातील लिमडावाडी भागातील हनुमानजी मंदिरात विधिवेत पूजा करून भाविक बंटी चंदलानी बंटी शर्मा निलेश चनलानी जयराम आयुजा सेवाभावी दीपेश वर्मा हरीश अग्रवाल आदी सायकलीने गुजरात राज्यात साळंगपूर येथे रवाना झाले आहेत या प्रसंगी सामाजिक कार्यकर्ते शंकर दर्जी विजय सैनी सिंधी समाजाचे अध्यक्ष राजकुमार गेही मयूर शिंदे गोपी सैनी स्वप्नील सैन हेमंत शर्मा सोनू दर्जी आदींनी त्यांना शाळ श्रीपट देऊन सत्कार केला आणि शुभेच्छा दिल्या या पाच तरुण भाविकांचे सायकलीवरून जाण्याचे दुसरे वर्ष आहे नवापूर शहरातील सामाजिक राजकीय धार्मिक क्षेत्रातील ज्येष्ठ नागरिकांनी तरुणांना सायकलीवर सुखरूप प्रवासा करता शुभेच्छा दिल्या आहेत आपल्या परिवर्तन जिल्हा ग्रामीण प्रतिनिधी नवापूरहून सारंगपूर जाणारा कष्टभजन मंदिर हनुमानाच्या दर्शना करते नवापूरहून सायकल प्रवासावर दोन वर्षापासून जात आहे आणि तिथे या यांचा उद्देश म्हणजे चांगला आहे आणि यांनी सुरुवात बंटी शर्माने नवापूरहून पाय पायलींचा सुरुवात केली होती आणि याच्यामुळे कष्टभजन मन नवापूर तालुक्याचे दुःख हरू आणि सर्वांना निडर बनवायची शक्ती देऊ ही कष्टभजन म हनुमान मंदिर ब भगवानला मी प्रार्थना करतो जय श्रीराम